श्री स्वामी समर्थ नित्य स्वामी दर्शन भाग 85वा. स्वामी पंढरपुरात आले आहेत ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि वारीला आलेले असंख्य वारकरी स्वामींच्या दर्शनाला लोटले. भीमेला पूर आलेला होता. स्वामी पाण्यावरून चालत आले ही सत्य घटना अनेकांनी आपल्या डोळ्यांनी पाहिली होती. अनेकांनी स्वामींना विठ्ठलाबरोबर प्रत्यक्ष संवाद करताना कानांनी ऐकले होते. इतकेच काय, परंतु ज्या वारकऱ्यांना गर्दीमुळे विठुरायाचे दर्शन न घेता कळसाच्या दर्शनावर समाधान मानावे लागले होते, त्यांना स्वामींनी विठ्ठलाच्या रूपात दर्शन दिले होते. स्वामींनी पंढरपुरात 4 महिने मुक्काम केला. आषाढीला आलेले स्वामी कार्तिक पौर्णिमेपर्यंत राहिले. राऊळात श्री विठ्ठल आणि राऊळाबाहेर एका झाडाखाली स्वामींनी जिथे मुक्काम केला होता तिथेसुद्धा श्री विठ्ठलाचे दर्शन असा अपूर्व सोहळा वारकऱ्यांनी अनुभवला. राऊळातल्या श्री विठ्ठल आपल्या भक्तांची गाऱ्हाणी ऐकत होता. स्वामी सर्वांची दुःखे आणि गाऱ्हाणी फक्त ऐकत नव्हते, तर प्रत्यक्षात सोडवत होते. वारकऱ्यांना हा अनुभव नवा आणि अनोखा होता. कार्तिकीच्या वारीला आलेला एक वारकरी एका पायाने लंगडा होता. त्याची वारी मात्र कधी चुकली नव्हती. खुरडत खुरडत तो श्री विठ्ठलाच्या दर्शनाला नित्य यायचा. विठ्ठलाला त्याने नेहमीप्रमाणे आपले दुःख सांगितले आणि तो स्वामींच्या दर्शनाला आला. स्वामींनी त्याला येताना दुरून पाहिले. स्वामींनी अंतर्ज्ञानाने त्याचे दुःख ऐकले होते, म्हणून स्वामींनी ठरवले की याला चालता यायला पाहिजे. स्वामी कमरेवर हात ठेवून झाडाखाली उभे राहिले. आजपर्यंत मूर्तीमध्ये श्री विठ्ठलाला अनुभवलेल्या त्या लंगड्या वारकऱ्याला वाटले की प्रत्यक्ष विठुरायाच झाडाखाली उभा आहे. त्याला खूप आनंद झाला. इतक्यात स्वामींनी कमरेवरचे हात फैलावले आणि त्याला आलिंगन देण्यासाठी हाक मारली. त्या क्षणी तो लंगडा वारकरी धावत सुटला आणि स्वामींच्या गाढ मिठीत विसावला. त्याला नवा पाय फुटला होता. स्वामींनी एका लंगड्या वारकऱ्यावर कृपा केली ही घटना काही वारकऱ्यांनी पाहिली होती. पंढरपूरभर एकच आनंद कल्लोळ उठला. स्वामींच्या भोवतीची गर्दी मात्र भीमेच्या पुरासारखी पसरली. ती काही केल्या आटोक्यात येईना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.